सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना सुधागड तालुक्यातील अडुळसे गणातून महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आली आहे. पंचायत समितीच्या अडुळसे गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संदेश परशुराम शेवाळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पाली तहसील कार्यालयात उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर दीपा भोसले आणि तहसीलदार उत्तम कुंभार यांच्याकडे संदेश शेवाळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अधिकृतपणे उमेदवारी अर्ज सुपूर्द केला. तरुण, तडफदार आणि कार्यकुशल नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या संदेश शेवाळे यांच्या उमेदवारीमुळे अडुळसे गणात राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अडुळसे गणात सर्वसाधारण आरक्षण पडल्याने अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असले तरी राष्ट्रवादीच्या माध्यमातून तसेच वैयक्तिक पातळीवर करण्यात आलेल्या विविध विकास कामांमुळे या गणात महायुतीचे पारडे जड असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. जनहित आणि विकास कामांना प्राधान्य देत काम केल्यामुळे अडुळसे गणातील मतदारांचा विश्वास आपल्यावर असल्याचा दावा उमेदवार संदेश शेवाळे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तसेच महायुतीचे अनेक पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
मी बघितलंच नाही.
हा, सांगा सांगा सांगा, पण
बिगर साखर आणि एक अर्धा कपाच्या पेक्षा कमी. चलो.
बोलतो 2 मिनिटासाठी, तर आपल्याला सगळ्यांना गुरुजींना ऐकायचं, मला कल्पना आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि आपले सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब.